नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. खोट्या प्रचाराला बळी पडू नका. विरोधकांना पराभव दिसत असल्याने खोटा प्रचार सुरू, जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांचा खुलासा. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय उत्तमराव देशमुख यांनी उमेदवारी अर्ज भरताना पुसद अर्बन बँकेच्या 10 लाखाचा अर्जामध्ये उल्लेख केला नसल्याच्या बातम्या प्रकाशित होत आहे. परंतु पुसद अर्बन बँकेचे कर्ज एक महिना आधीच संजय देशमुख यांनी भरले. तसेच एक महिना आधी बँकेने सुद्धा तलाठी यांना पत्र देऊन बोजा कमी करण्याचे सांगितले. परंतु विरोधकांनी जुना सातबारा काढून अफवा पसरवली. विरोधकांना पराभव सामोरा दिसत असल्याने मतदारसंघात खोटा प्रचार केला जात असल्याचे जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांनी यावेळी म्हटले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रवीण शिंदे, शिवसेना जिल्हा प्रमुख, यवतमाळ. श्री भगत यांनी काही आक्षेप आदरणीय संजय भाऊ देशमुखांच्या उमेदवारीच्या बाबतीत जे केले आणि काही वृत्तपत्राला तशा बातम्याही लागल्या, त्या बातम्या पूर्णतः बिनबुडाच्या आहे. कारण असं आहे की पुसद अर्बन बँकेचं 10 लाख रुपयाचं कर्ज संजय देशमुखांवर होतं, परंतु फॉर्म भरायच्या आधीच, उमेदवारी अर्ज भरायच्या आधीच ते कर्ज आपण नील केलं आणि नील केलेलं कर्ज तसं प्रमाणपत्रही तलाट्याकडे आपण दिलं, परंतु तलाठ्यांनी तो बोजा अजूनही सातबाऱ्यावरून उतरवलेला नाही आहे. तो बोजा तसाच्या तसा सातबाऱ्यावर दिसतो. त्यामुळं कदाचित श्री भगत यांचा काहीतरी गैरसमज झाला असावा, परंतु ह्या ज्या बातम्या लागलेल्या आहे ह्या सगळ्या बिनबुडाच्या आहे. त्यामुळं उमेदवारीवर असा कोणताही आक्षेप आदरणीय संजय भाऊ देशमुखांवर राहिलेला नाहीये आणि कोणीही या वृत्तपत्राच्या बातमीवर किंवा अफवावर विश्वास ठेवू नये. आपण आपल्या पद्धतीनं, आपल्या ताकदीनं आपल्या उमेदवाराचं काम चालू द्यावं. वृत्तपत्रात जी बातमी लागली त्या बातमीला अनुसरून आमच्याकडे अजूनही नागपूर हायकोर्टाच्या संदर्भातला कोणतंही नोटीस आलेली नसल्यामुळं आम्ही त्या गोष्टीला कोणीही उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे याही सगळ्या गोष्टीच्या बाबतीत आपण सगळ्यांनी कोणताही गैरसमज करून घेऊ नये आणि आपलं काम आपण आपल्या ताकदीनं चालू ठेवावं.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.